नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्राच्या मंत्रालयात अजित पवार गटाचे आमदार आणि विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेतली आहे. त्यांनी उडी मारल्यानंतर ते सुरक्षाजाळीवर अडकले. नरहरी झिरवळ धनगर समाजाला एस टी कोट्यातून आरक्षण मिळण्याचा विरोध करत आहेत. यावेळी आदिवासी समाजाच्या आमदारांनी मंत्रालयात आंदोलन केले. आंदोलनादरम्यान काही आमदार मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या सुरक्षाजाळीवर उतरून नारेबाजी करू लागले. नरहरी झिरवळ यांनी आदिवासी आरक्षणात धनगर समाजाच्या घुसखोरीला आळा घालण्याची मागणी करत पेसा कायद्यांतर्गत नोकरी भरतीची मागणी केली आहे. पोलिसांनी आमदारांना सुरक्षाजाळीवरून खाली उतरवले आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.